नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते मी. तर सर्व ताईंना माझा व्हिडिओ कसा आवडला की नाही आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता कोणाचं कसं आहे की व्हिडिओ नाही आवडत, कोणी पण काही पण बोलतं की ताई कसा व्हिडिओ काढला, कसा नाही, जमत नाही की जमतो व्हिडिओ काढायला, तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा की ताई तुमचा व्हिडिओ जमतो की नाही जमत म्हणून सर. हे बघा, माझा मुलगा 2 वर्षाचा आहे. आपण काही काम करायला गेलं की ते बसतंच बरोबर. आणि असं आहे की काम करू पण देत नाही. काम केलं आपण की पुरं सांडतोच, सांडायलाच लागतं पुरं. त्यांनी सगळ्या घरामध्ये पूर्ण गहू गहू पुरं सांडलेत सांडलेत सांडलेत. परत पिशवी घेऊन फिरत होतं इकडं तिकडं. परत मग भीती वाटते परत गहू सांडायची. आपण एवढं मेहनतीनं.
खेळ म्हणलं तर लेकराची तर वेगळीच मजा असते. बघा आता कपाटात जाऊन बसणार आणि पुरं ते डोक्यावर टाकून घेणार. डोक्यावर टाकलं की म्हणजे भू भू करणार परत भूताला भूताला म्हणून सांग. कसं लहान लेकरायचं म्हणलं की वेगळीच मजा येते. बघा मित्रांनो, की त्याला खेळ म्हणलं की खेळतो. आता खेळणं झालं की परत बाहेर गेला. बाहेर गेलं म्हटलं चप्पल घालून दिली त्याला की ते फिरतं इकडे तिकडं म्हणलं की त्याला मजा वाटते, खूपच मजा वाटते खेळायला. की की खेळायचं म्हणलं की लय ना लाजतो पण एवढा की खूपच लाजतो. लाज म्हटलं मुलगी कशी लाजते तसं ते मुलगं पण लाजतंच. मग त्याचं इच्छा आहे की मी जाऊ की नाही जाऊ, पण ते म्हटलं की ते गेलंच परत खेळायला. त्याला कसं मोकळं वाटतं खेळायचं म्हटल्यावरती.